नमस्कार दोस्तानो, बघा आपली पण मसाला भाजायची तयारी चालू झाली. पूजा बघा ना चुलीच पेटवलेली आहे बघा, एकदम भारी चूल पेटवलेली आहे, कढई ठेवलेली आहे.
कसं आहे मित्रांनो, ही धन धन.
अं, हे हे असं असतंय आमचं भाजायचं चालू झालंय बघा इकडं. हा सगळं पाठीनं जाय, पाठीनं नाद करायचा नाही. आज सुद्धा आपल्याला ऑर्डर लांब आली आहे बघा. आणि आज ऑर्डर आपल्याला हॉटेलची आली, ती पण पुणेमधल्या हॉटेलची आली, सात किलोची ऑर्डर आलेली आहे. हां, म्हणून आता तयार करावं लागतोय. काल केलेला पण आहे, थोडा शिल्लक आहे, पण म्हणलं आता ते हॉटेलला दिल्यानंतर पुन्हा आज ऑर्डर आली तर कमी पडेल, म्हणून बघा हे आज चालू केलंय बघा सगळं मस्तपैकी. नाद करायचा नाही हो, ए आपला सुद्धा नाद करायचा नाही. ती नुसतं म्हणतोय ना माझं ठिक्यान चाललंय. अरे जाऊ दे तुझं ठिक्यान, आमचं साधं पिशवीवर झालं होय पूजा, पिशवी गेलं आपलं तर लाखात झालं आपल्याला.
बाद झालं. दोन पिशवी काय दोन पाकिट गेली तरी बाद झालं.
हा आम्ही लय ही नाही.
काय एवढं
त्याला काय वाटतंय माझा आज मसाला एक नंबर आहे. अरे असू दे बाबा, आमचं काय कमी आहे काय? आता तरी लोकांपर्यंत आमचा मसाला पोचायला लागलाय. ज्यांनी पहिली दुसरी दिवशी ऑर्डर केली का त्यांचा मसाला आता पोचलेला आहे बघा. आणि आता जरा मागणी केली तर थोड्या वेळानं पोचणार, पण नक्की पोचणार आहे. काळजी करायचं काही काम नाही. हां हे असं असते बघा आमचं. चूल बिल सगळे टकाटक आहे, नाद करायचा नाही. तू घराची लाकड घातली काय?
मग काय करू आता, जळणच नाही तर जळणच नाही तर.
हा मग काय करायचं तुम्हाला सांगतो, मसाला भाजला पाहिजे, लवकर झालं पाहिजे. आणि आता बाजारला कसं जायचंय का नाही?
आता जनावर सोडायचं टायमिंग झाला, आता कवा जायचं बाजारात?
ब आज कोण वार आहे?
आज अं, मंगळवार आहे.
मंगळवार आहे. मग आता आजच्या दिवस मसाला कर आणि उद्या बुधवारी आपण गावातल्या बाजारात जाऊ.
हम्म.
आणि काय पाहिजे ती एकदाच घेऊन या, म्हणजे तीन तीनदा बाजार बाजार नसून, बरोबर आहे का नाही? तर दोस्तानो तुम्हाला दाखवतो बघा कशी चूल मांडलेली आहे कढाई. नाद करायचा नाही, आपला सुद्धा नाद करायचा नाही. त्याला काय वाटतंय रे? अरे तू गाडी बळकावली म्हणून काय ही झालं का? तू मालक झाला का? अरे तू मालक नाही, फट्ट्या मालक आहे फट्ट्या. गाडी अजिबात हात लावायचा नाही तो. हा
बघा धन, बघा धन एवढं इथं बघा. मला वाटत असेल थोडं थोडं घालतोय काय घ्या.
ए नाद करायचा नाही आपल्या मसाल्याचा. एकदम भारी मसाला लागतो, एकदम चविष्ट. एकदा घ्याल तर हसाल, न घ्याल तर फसाल. एकदाच बघा टेस्ट, कायमस्वरूपी तुम्ही घेणार. अशी आपल्याकडे क्वालिटी असती, क्वालिटी. हां आपला मसाला कसा आहे माहिती आहे का? सातशे रुपये किलो आहे. व्हॉट्सअपला जायचं आपल्या व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहीतच आहे, पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक या नंबरवर जायचं आणि तुमचा संपूर्ण ॲड्रेस पाठवायचा. ॲड्रेस आला की फोनपे गुगल पे हाच नंबर आहे, ह्याच्यावर पेमेंट करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा. तुमचा मसाला पाच ते सहा दिवसात घरपोच होणार. काळजी करायचं अजिबात काम नाही. ए हे तसलं काय काम नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, अजिबात काय टेन्शन घ्यायचं काम नाही. लय कुठं नसतोय हो याला, ही सोपं काम नाही. तरी पण तुम्हाला सांगतो, ठसका मारायला लागला बघा, आता ही भाजायचं चालू झालं, <coughs> ठसका मारायला चालू झालं बघा. काय सांगायचं तुम्हाला, बसू वाटेना तिथं बघा, बसू वाटेना तिथं, बसू वाटेना इतका ठसका, एकदम तिखट झणझणीत देशी मिरची, एकदम देशी मिरची झणझणीत. <coughs> तुम्हाला सांगतो, जवळ बसलं का लय पोटात कसं होतं, इतकं झणझणीत मिरची आहे त्या, नाद करायचा नाही. आता बाजारला जायचं आहे मस्तपैकी सकाळी. आता पोस्ट आपलं कुरिअरला पाठवून आलो बघा पार्सल, सगळी पार्सल पाठवून आलो बघा. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आज तुम्ही संध्याकाळपर्यंत ऑर्डर केली की तुम्हाला सकाळी कुरिअरला मी टाकतो एकदमच, जेवढ्या एका दिवसात काय होते तेवढ्या तेवढ्या सगळ्या देऊन आलो. कारण का लोकांना कसं आहे माहिती आहे का, वेळेवर पोचलं पाहिजे. पण दोस्तानो, तुमचा पण मसाला संपला असला तर दोन तीन दिवस अगोदर ऑर्डर देत जावा, म्हणजे तुम्हाला संपायच्या अगोदर मिळून जाईल. तुम्ही काय करणार, संपल्यानंतर पुन्हा फोन लावणार, त्यानंतर पुन्हा ऑर्डर बुक होणार आणि पुन्हा यायला तुम्हाला एक आठ दिवसाचा कालावधी जातोय ना. त्यामुळं संपायच्या आधी तुम्ही संपर्क साधत जावा, नक्की तुम्हाला घरपोच मिळणार. हम्म. पूजा, लाकडं बिकडं काय कमी पडते ते तुला माहिती का?
हो. हाय हाय.
ढिल्ल पडायचं नाही हो, सगळं रगील झाड भाजलं पाहिजे, रगील झाड.
नाही भाजते. हो. आता येतोय चारा चारा.
मग चार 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 वाजलं पाहिजे, असा जाळ घातला पाहिजे खाली ना. चुलीवर भाजलेलं असते, चुलीवर सगळं खमखमीत चुलीवर भाजलेलं असतंय आणि डंकावर कुटलेलं असतंय. त्यामुळे टेस्ट काय आपली भन्नाट टेस्ट आहे. तुम्ही मसाला घ्या एकदा आणि भाजी बनवा आणि फोटो पाठवा माझ्या व्हॉट्सअपला, बघा कसं आहे. पण तुम्ही आमचा मसाला घेतला की व्यवस्थित पहिल्यांदा टाकायचा मसाला, पहिल्यांदा अर्धा चमचा टाकून बघायचा, एक चमचा, नाहीतर काय करताल तुम्ही मसाला लय टाकचाल, लय टाकायला लागत नाही. थोडं जरी टाकला तर कसं होतंय का पूजा, एकदम टेस्टी.
झणझणीत भाजी होती.
बरोबर आहे का नाही? हा असं आहे.
होय होय.
<coughs> तर तुम्हाला सांगतो, अशी तयारी आहे बघा. मसर बांधली ती सावलीला, आता सकाळपारी हिंडवून आणलेली असते ती, त्यामुळे टेन्शन नाही. आपण दुपारच्या वेळेत बघा हे सगळं काम करत असतोय, कारण का आता बायकोला मदत करू लागायला लागते हो, नाहीतर काय मदत करू लागितली मी सगळं होती. माझ्याकडे ते लिखाण, ॲड्रेस पाठवलेलं ही सगळं माझ्याकडे लिखाण असतो आणि मी तिला पॅकिंग करायला होतो. तिचं काय काम, मसाला करणे, डंकावर कुटणे आणि पॅकिंग करणे. मी फक्त लिखाण काम आहे आणि फोन उचलायचं काम माझ्याकडे असतंय.
पैशाचं काम ह्यांच्याकडे असतं.
हा लय लोक म्हणजे ताई संग बोलायचं आहे, ताई संग बोलायचं आहे, पण काय होतं माहिती आहे का, जर बोलत बसलो तरी मसाला बनवायचा कोण, असा प्रश्न निर्माण होतोय दोस्तानो. राग मानू नका, तुम्हाला मसाला पाहिजे असला तर व्हॉट्सअपला तुमचं संपूर्ण ॲड्रेस हे सगळं टाकत जावा, हाय म्हणून टाकत जावा, तुम्हाला सगळी डिटेल मिळून जाईल. पण काय होतंय, बोलायचं म्हणलं तर असं भरपूर कस्टमरचं फोन येते, त्यामुळे सगळ्यांशी काय बोलणं होऊ शकत नाही दोस्तानो. मसाला आपला एकदाच घेऊन बघा, एकदा घेतला ना तुम्ही वारंवार पुन्हा घेणार बघा. अशी आपल्या मसाल्याची चव आहे एकदम अस्सल गावाकडचं, गावाकडचा मसाला एकदम टेस्टी, झणझणत, स्वादिष्ट. आणि आपल्या मसाल्याचं केलेलं कालवण तर नुसतं दणदणीत होतंय. तुम्ही एक भाकर खाताय का, दोन भाकरी शंभर टक्के खाणार. मी म्हणतोय म्हणून म्हणत नाही, तुम्ही एकदा घेऊन बघा आणि खाऊन बघा कसा होतोय झणझणीत. तुमचं जेवण पडलं, तुमचं कसलं बी कालवण असू द्या. आणि आपला मसाला शाकाहारी आणि मांसाहारी दोन्हीला बी जोरात चालतोय, दोन्हीची बी कालवण एकच नंबर होणार. तुम्हाला दुसरा कुठलाच मसाला, चटणी वगैरे टाकावं लागणार नाही. हां हां, असा आपला एक नंबर मसाला आहे, गावठी पूजा मसाला आहे बघा. हां, पूजानं चुलीवर भाजलेला, डंकावर कुटलेला मसाला आहे. हम्म, नाद करायचा नाही मसाल्याचा, नाद करायचा नाही, नाद. असं काम असतंय.